श्वास फाऊंडेशन आणि महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं महापारेषणच्या सहकार्यानं मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन खुटवड नगर सिद्धी बँक्वेट हॉल या ठिकाणी करण्यात आल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप पेशकार यांनी दिली आहे. या शिबिरामध्ये नामको रुग्णालय, श्री गुरुजी रुग्णालय आणि अंकुर हॉस्पिटलच्या सहकार्यात 18 वर्षांपुढील सर्व महिलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये तब्बल 2991 रुपयांच्या टेस्ट, तज्ज्ञ डॉक्टर्सकडून मार्गदर्शन, मोफत तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये पॅप स्मिअर, गर्भाशय मुखाच्या कॅन्सरची तपासणी, मॅमोग्राफी, पुरुषांच्या कॅन्सरची तपासणी, तोंडाचे कॅन्सर, प्रोस्टेट कॅन्सर, वजन, उंची, रक्तातील साखरेचं प्रमाण, रक्तदाब, बॉडी मास इंडेक्स, शरीरातील ऑक्सिजन पातळी या तपासण्या करण्यात आल्या. 29 डिसेंबरला झालेल्या स्नेह सोहळ्यासाठी अर्थतज्ञ डॉक्टर विनायकराव गोविलकर, MSCB holding कंपनीचे संचालक विश्वास पाठक, महापारेषणचे मुख्य अभियंता संजीव भोळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कॅन्सर मुक्तीच्या लढ्यासाठी सहभागी होऊन या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन श्वास फाउंडेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विनी पेशकार, सचिव मकरंद वाघ, सीमा वाघ यांनी केलं. श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त यावेळी प्रमुख पाहुणे गोविलकर यांनी आपले विचार मांडले. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे मुंबईचे MSCB holding मर्यादित कंपनीचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक, नाशिक महापारेषणचे मुख्य अभियंता संजीव भोळे, श्वास फाउंडेशनचे अध्यक्ष भाजप प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार, श्वास फाउंडेशनचे सचिव मकरंद वाघ, अश्विनी पेशकार, श्वास फाउंडेशनचे कोषाध्यक्ष सीमा वाघ यावेळी मान्यवर म्हणून उपस्थित होते. कार्यक्रम सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतमातेचं पूजन करून सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. आलेल्या सर्व मान्यवरांचा आयोजकांकडून सत्कार करण्यात आला. फाउंडेशनचे सर्व डॉक्टर, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. कार्यक्रमाचा प्रास्ताविक भाजप प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय फाउंडेशनचे डॉक्टर निलिमा पवार यांनी करून दिला. संस्थेचे सचिव मकरंद वाघ यांनी आभार मानले. श्रीकृष्णानं सांगितल्याप्रमाणे सुयोग्य मार्गाने कमवलेल्या पैशातला 10% हिस्सा समाजहितासाठी खर्च केला पाहिजे. सरकार सर्वच कामं करून घेत नाहीत, सगळीकडेच लक्ष देणं सरकारला शक्य होत नाही. त्यामुळे श्वास फाउंडेशन सारख्या संस्था समाजात काम करत असतात, त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. या संस्थांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. मागील 7 वर्षात संस्थेला खूप खडतर प्रवास करावा लागला. आता पुढचा काळ श्वास फाउंडेशनसाठी अतिशय चांगला राहणार आहे. संस्थांच्या माध्यमातून अशा या देश घडत असतो, त्यातूनच देश जगाचं नेतृत्व करतो, असे विचार मुंबईतील MSCBचे होल्डिंग मर्यादित कंपनीचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक यांनी मांडले.
काम सातत्याने होत राहणं, करत राहणं, त्याची व्याप्ती वाढत राहणं आणि त्याच्यातनं समाजातल्या असंख्य लोकांना काही ना काहीतरी लाभ मिळणं, याचं सगळं श्रेय श्वास फाउंडेशनला आहे आणि म्हणून मी त्यांचे खूप मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. कार्यकर्ते आणि आर्थिक पाठबळ या दोन गोष्टी मी आत्ता उल्लेख केला. मला वाटतं कोणीतरी झेंडा खांद्यावर घेऊन चालायला सुरुवात करतो, पण त्याच्या पाठीमागे किती जण आहेत याच्यावर त्याचं यश हे अवलंबून असतं.
हेतू किती चांगला असू दे, झेंडा ज्यांनी खांद्यावर घेतलाय तो कितीही कर्तृत्ववान असू दे, शेवटी एकट्याने काही होत नाही. म्हणून ही सगळी कार्यकर्ते मंडळी जोडायला लागतात, त्यांना आपल्या बरोबर घ्यावं लागतं. काही जण असे म्हणतात, मी करेन आणि मीच करेन, पण मग ते लवकरच भ्रमनिरास होतं आणि मग मी करीन हेही हळूहळू निघून जातं.
जास्त चांगलं सांगू शकतील की हे मिनिमम आहे. हे केवळ पब्लिक कंपनींना अप्लिकेबल आहे, मात्र प्रायव्हेट कंपन्यांना देखील कोणी रोखलेलं नाही आहे. 2 टक्क्याच्या वर देखील CSR होऊ शकतो आणि CSRच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. आणि हा CSR केवळ कंपन्यांना लागू नाही आहे, आपण देखील करणं अपेक्षित आहे. गीतेमध्ये भगवान कृष्णाने सांगितलेलं आहे की आपण सुयोग्य प्रकारे चांगल्या मार्गाने जो काही पैसा कमवतो त्याचे 10% हा आपण लोकांवर खर्च करणं अपेक्षित आहे. आता सुयोग्य मार्गाने करतो याचा अर्थ अयोग्य मार्गाने कमवलेला पैसा CSR मध्ये खर्च करू शकत नाही असं नाही, कारण तेव्हा अयोग्य मार्ग हा कन्सेप्टच नव्हता. त्यामुळे श्रीकृष्णांनी जे म्हटलंय त्याप्रमाणे अयोग्य मार्गाने काही पैसा असेल तर तो 100% आपण जनतेपर्यंत पोहोचवावा असा त्यांचा एक अर्थ निघू शकतो. मित्रांनो, आज प्रत्येक गोष्ट सरकार करू शकत नाही. जनतेचे सगळे प्रश्न, त्यांचे वेलफेअर, त्यांचे सोशल रिक्वायरमेंट्स सरकार पूर्ण करू शकत नाही. म्हणून श्वास.
नमस्कार, मी सौ सीमा मकरंद वाघ, कोषाध्यक्ष, श्वास फाऊंडेशन नाशिक. श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरासाठी श्री गुरुजी रुग्णालयाचे डॉक्टर तसेच नामको हॉस्पिटलचे डॉक्टर, परिसरातील इतर अनेक स्त्रीरोगतज्ञांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं आणि जवळपास आतापर्यंत 500 महिलांची टेस्ट करून झाली आहे. ज्यावेळी आम्ही 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींचं श्वास फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरची लस आम्ही त्या मुलींना देत होतो, त्यावेळी आलेल्या प्रत्येक माता आम्हाला विचारत होत्या की आमच्यासाठी पण तुम्ही काहीतरी आरोग्य शिबिर वगैरे घ्या असं. तर त्यानिमित्ताने, वर्धापना दिनाच्या निमित्ताने आज आम्ही हे शिबिर आयोजित केलं आहे आणि महिलांचा भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. त्याबद्दल सगळ्या महिला भगिनींचे मी मनापासून आभार मानते.
श्वास फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आज सिद्धी बँक्वेट हॉल येथे 10 वाजेपासून आपण महिलांचं स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर यांच्या माध्यमातून आपण महाआरोग्य शिबिर भरवलेलं आहे. या शिबिराला महिलांचा अतिशय चांगला प्रतिसाद लाभलेला आहे आणि जवळपास 500 महिलांची आतापर्यंत टेस्ट झालेली असून अजून 500 ते 1000 महिला दिवसभरातून इथे येणार आहेत. आपण जवळपास 5000 महिलांना इथं आमंत्रित केलं होतं. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने या टेस्ट सुरू आहेत. महिलांचा गर्भाशयाचा कॅन्सर असेल किंवा स्तनाचा कॅन्सर असेल याच्याबद्दल मार्गदर्शन तसेच तपासण्या इथे मोफत होत आहेत. आणि श्वास फाउंडेशनच्या माध्यमातून आपण नामको ट्रस्ट हॉस्पिटल, गुरुजी हॉस्पिटल, अंकुर हॉस्पिटल तसेच ग्लोबल हॉस्पिटल, उमा हॉस्पिटल तसेच विविध डॉक्टरांच्या माध्यमातून हे आपण शिबिर आयोजित केलेलं असून या शिबिराच्या माध्यमातून लोकांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि आपण उद्या श्वास फाउंडेशनच्या प्रगट दिनानिमित्त संध्याकाळी 5 वाजता सिद्धी बँक्वेट हॉल येथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी माझी सर्व परिसरातील मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे व आपले आशीर्वाद श्वास फाउंडेशनला द्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
आता नाशिककरांना श्वास फाउंडेशन हे परिचित झालेलं आहे. मागील 7 वर्षापासून श्वास फाउंडेशनचे विविध कार्यक्रम, जनोपयोगी कार्यक्रम हे होत आहेत. मुख्यतः आमच्या टीमने हे ठरवलं आहे की आरोग्याच्या विषयामध्ये जनजागृती करणं आवश्यक आहे. तर त्या वेगवेगळ्या शासकीय योजनांची अंमलबजावणी असेल, आरोग्याच्या कुठलाही प्रसंग जर घरामध्ये दुर्दैवी घडला तर त्याला उपचार करण्यासाठी जो खर्च लागतो तो कसा मॅनेज होईल याची मुख्यतः आम्ही मदत करतो. पैसे देणं हे शक्य नसतं कुणालाच, परंतु पैसे कसे उभे करायचे, शासकीय योजना कोणत्या आहेत आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये कुठल्या प्रकारच्या उपचार होतील ह्यासाठी श्वास फाउंडेशनची टीम आमची काम करते. त्याचबरोबर सामाजिक भान म्हणून आम्ही सर्व प्रकारच्या कॅन्सरच्या टेस्टिंग पण करतो आहोत, लसीकरण वेगवेगळं करतो आहोत. त्याचबरोबर आता वारकरी संप्रदायाच्या पिढीतले आपण असल्यामुळे आपल्याला हे लक्षात येतं की अनेक प्रकारच्या वाऱ्या, पायी वाऱ्या असतात आणि त्या पायी वारकऱ्यांना ही सेवा दिली पाहिजे हे लक्षात आल्यामुळे पंढरपूरची वारी असो, श्वास फाउंडेशनचं वैद्यकीय पथक ॲम्ब्युलन्ससह वारीमध्ये सहभागी होतं. निवृत्तीनाथ महाराजांचे संतश्रेष्ठांची सेवा करायला आम्हाला मिळते. तर आता नुकतीच मला वाटतं जानेवारीमध्येच ते आहे, त्या वारीतसुद्धा आम्ही जवळजवळ 50,000 वारकऱ्यांना मोफत वैद्यकीय सेवा, त्याबरोबर औषधंसुद्धा देणार आहोत. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या उद्दिष्टांनी श्वास फाउंडेशन टीम काम करते आणि यामध्ये दानशूरांचा सहभाग खूप मोठा आहे. श्वास फाउंडेशनला मदत करणाऱ्या सर्व दानशूरांच्या जीवावर आम्ही हे सगळं करू शकतो, त्यामुळे मुख्यतः त्यांचे आभार. यापुढेही अशीच आपली मदत आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले सर्वांचे आभार मानतो.